तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? तर बरेच बरे. तर मी तुमचा प्रांशित आपल्या Vashikar स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण बरेच दिवसानंतर आता ब्लॉग येते आपला. तर बाबाच्या सोबत बाबाने आज जाळ टाकले सकाळी. तर मित्रांनो, फायनली आपण आलो होतो आपले जाल वाहिल्यावर. शेरा आहे पुढंच आहे बघा, दिसतंय आहे बघा, दिसतंय. आणि तो शेरा अजून लांब आहे, जाम लांब पातवरीत वरीत आलो जवळजवळ दमलो शॉप पातवरीत वरीत. तर बाबा त्या बेंत जरवायला दम खाऊन उचलू झालं. हे बघा बाबा उशील आहे, कोली मूर्ती ना.
कोली मूर्ती बारीक
हे बघा बाबा उशील आहे, आईसा बरोबर येईल ते का नाही.
बारीक माझ्याकडे ही जे तुझ्याकडे वरची
वरची माझ्याकडे जाऊ. हे बघा जाल आले, महिला जाम आहे झाला. हा कैसा दिसते आता मला पण नाही माहीत, डोक्याला लावले मी कॅमेरा. महिला बघा ते. हा
जवळ हातला जाऊ
हम्म आणि काही नाही, कचरा लागले मला जाम. ही बघ कावर यायली पहिलीच, बाबाच्या आहे कावर यायले.
पाहिजे होता आज ना इकडं फलकुट आहे वर या
हा इजे इजे शिंगरू तोर पहिलीच कावर केरली आहे. हा मी पण उभा राहत आहे, कचरा आले. आणि काही एकच कावर यायले बघा, कधी जाल वरलं त्यांशी एकच कावर आहे, कावर यायले. चिंबोऱ्यांचं तर नावच नाही. पिशवी बघा कधी कचरा येते बघा. ही ही कावर लागले बाया, बारीक लागले कावरे.
तर फलकुट
त्याला गेली खाली परली जे. चल ती कावरीच्या वाटे कोस्ट आले ना, कोस्ट टेकले कावरीने. मावरा पण काही नाही लागला बा. महिला बघा दिसते बघा जालन का ती महिला आहे बघा. बाबाची आहे कावरी आली दिसते बाबा तिला. ले बघा खरबी आले जालन चारशे पासून बघा ती कौशी खरबी आली. बघू बाबा खरबी दाखवते बघा. बऱ्याच दिवसानंतर तुम्हाला ब्लॉग पहिल्यांदा मला वाटतं ब्लॉगमध्ये दिसत झाले बघा खरबी जिवंत आहे. हे ठेवू बघा कावारी आले बघा, किंवा पाण्याची दिसते कावारी. पुढं पुढं पिशवी लागले बाबाची आहे कावारी आहे. पुढं काही नाही. मी चाल देते वार आहे वरी हलते जाम. ही बीजी एक कावारी आली. हे बघा कावारी खालशी येते तर शिंगरून गुतले वाटतंय. तोर तो शिंगरू
पापड
शिंग हा तोर निघली ती. आपला झाल काही बिझ झाल ना. हे बघ माझ्या बाजूला एक कावर यायले आहे, कावर यायले माझ्या बाजूला एक. बरोबर अरे फिरेल
अरे
शिंगरवा महाराजा काय दोन दोन कावर यायल्या. हे बाबा बाटेल आहे माझ्या एकीनी.
भूमी पण नाही ना काही नाही.
हे बघा नुसत्या कावारात लागल्या. मला वाटते मला वाटते या ब्लॉगमध्ये कावरच बघायला होतील. पुढे एक कावरी बाबाच्या एक कावरी आहे. बाबा एक आहे ते बारीक कावरी आहे, का एक मोठी आहे.
कावारे ले बाबा फलकिडे मिळता परली ये परली परली चेच तुला तो परला ये वर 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 एक कावारे बीजे खेळते. कावारे ही कावारे आली एक खरी लाईन भरल्या या ही कावारे आली. तर मित्रांनो जाल आपला संपलेला आहे फायनली. नाही आहे हे बघा आहे ते जरा कचरा आहे शेवाले ते कावारे तुम्हाला नंतरला दाखवते जाता येईल. चला जाऊया आता. तो फवे एक टाकले त्याच्यानं बघूया मुंडला कधी गवतान. आता वारा सुटते बघा, वारा जाम आहे बघा, वारा बघा जाम आहे. तर जाऊया आता त्या पु आपल्या पुलाच्या आहे त्या टाकले तो मुंडला पाहिजे ना त्या गलीन लावायला. व्हिडिओमध्ये कंटिन्यू आपल्या. तर मित्रांनो समोर बघते आपल्याला किती कावारे भेटले त्या बघा, कावारे बघा, हे बघा कावारे, कावाऱ्यांची साईज असते एकदम जिवंत आहे कावारे अजून. हे खरबा गावले त्या, हे बघा चालते बघा जिवंत जिवंत, हे जास्त नाही चालत हे. तर मित्रांनो आपण आता आलो होता छत्री बघ पालवाला. हे बघा आता आहे टेकले पुढे त्या झिटाच्या जवळला, हे बघूया आता पालवून जाऊन काय भेटते छत्री बघा. चला तर व्हिडिओमध्ये आपल्या कंटिन्यू राहा. चला हे बघा आता आयल्यावर जरा टेकले ते आता बाबा उचलते बघा. हे बघा का मित्रांनो तीन चिंबोर राहिले ना बाबा, तीन चिंबोर राहिले ना बोईस. हे बघा मुंडला दिसता ना तुम्हाला, हे गलीला बांधायला आपण घेतला मुंडला, त्यांना ठेवू घरा जाऊन. हे बघा हलतान बिलतान तुम्हाला दिसता ना बघा. हे छत्री बघा आपला. हे बघा मित्रांनो ही एक चिंबोरी, ही एक, ही एक, तीन चिंबोरी आल्या आणि दोन मुंडला आल्या बघा.